अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये पै पैवरून भांडणं होतात, वाद होतात, निधी देत नाही वगैरे वगैरे असं सगळं बोललं जातं. आता 86,000 कोटी रुपयांचा प्रकल्प आहे शक्तीपीठ, ड्रीम प्रोजेक्ट आहे devendrafadnavis मुख्यमंत्र्यांचा. आणि पुढचे काही वर्ष आता एकनाथ शिंदे यांच्याकडे जे खातं आहे रस्ते विकास महामंडळ MSRDC, त्याच्यामुळे एकनाथ शिंदे यांची चांगल्या प्रकारे चांदी होऊ शकते. आणि म्हणून ज्या वेळेला भूसंपादनासाठी 20,000 कोटीच्या खर्चाला तरतुदीला मंजुरी दिली मंत्रिमंडळाने काल, त्यावेळेला अजितदादा पवार यांनी अक्षरशः म्हणजे MSRDCच्या खात्याच्या अधिकाऱ्यांना म्हणा किंवा एकनाथ शिंदेंना म्हणा उडबशा काढायला लावलेल्या आहेत. अशा प्रकारे वित्त व नियोजन खात्याच्या अधिकाऱ्यांनी म्हणजे अजितदादांच्या अधिकाऱ्यांनी अशा नोट्स टाकलेल्या आहेत, विचारणा केलेली आहे. आणि मग मुख्यमंत्री मात्र गालात हसत आहेत आणि एकनाथ शिंदे आणि ajitpawar हे परस्परांवर कुरघोडी करण्याचा, एकमेकाचे पंख छाटण्याचा व्यवस्थित प्रयत्न करत आहेत. ते कसे आणि हे शक्तीपीठ हे नेमकं काय आहे आणि त्याचा आर्थिक सगळा जो डोलारा आहे तो कशा प्रकारे महाराष्ट्राला पेलवू शकतो की पेलवू शकत नाही, वित्त व नियोजन विभागाचं नेमकं काय म्हणणं आहे, या संबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे ज्या वेळेला प्रचार करत होते बेधडकपणे, सर्वसामान्यांचा मुख्यमंत्री आहे, शेतकरी गोरगरीब घटकांचं कल्याण करायचं आहे, त्यामुळे शक्तीपीठाला जर विरोध होत असेल तर हा मार्ग आम्ही रद्द करत आहोत असं मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे यांनी प्रचाराच्या काळामध्ये जाहीरपणे सांगून टाकलं होतं. आता काय झालेलं आहे, आता दणक्यामध्ये सरकार आलेलं आहे. मलिदा खातं पाहिजे, मालदार खातं पाहिजे, यासाठी मोठा संघर्ष झालेला आहे. म्हणजे 6 महिन्यांपूर्वी काय कशा प्रकारे मंत्रिमंडळ स्थापन झालं, खाते वाटपाहून कसा गोंधळ झाला, हे सगळं महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. मग आता एकनाथ शिंदे यांना जी प्रिय असलेली खाती आहेत, नगर विकास आहे, MSRDC वगैरे अशी त्यांना खाती देण्यात आलेली आहे. त्यामुळे आता तुम्ही गृहमंत्री पद वगैरे असं काही मागू नका. तुम्हाला जे काही राष्ट्रीय कर्तृत्व गाजवायचं आहे, मोदीजींच्या विकास नीतीमध्ये तुम्हाला प्रत्यक्ष योगदान द्यायचं आहे, तर तुम्ही देत राहा अशा वेगवेगळ्या प्रकारे, असं त्यांना सांगण्यात आलेलं आहे. मग आता ajitpawar यांना अर्थ खातं मिळालं, विक्रम केला आणि मग अर्थ खात्याचा एक जबाबदार मंत्री म्हणून आपण कशा प्रकारे काम करत आहोत हे अजितदादा पवार यांनी 24 जूनच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये दाखवून दिलेलं आहे. आता माझ्या खात्यावर किती वॉच ठेवा, लक्ष द्या वगैरे असं काही जरी म्हटले तरी माझा अधिकार आहे शेवटी. त्याच्यामुळं तुमच्या खात्याचा जो समृद्धी महामार्ग आहे अनेक अर्थाने, त्या समृद्धी महामार्गामध्ये अडथळे मी आणू शकतो. मग असे काही आकडेवारी सांगत अजितदादा पवार यांच्या वित्त व नियोजन खात्याने काही प्रश्न उपस्थित केले आहेत. काय प्रश्न उपस्थित केलेला आहे की हे बघा, आपल्यावर आधीच 9,35,000 कोटी रुपयांचं कर्ज आहे राज्यावर आणि आता आपण 2025-26 या आर्थिक वर्षामध्ये कर्जाची जी मर्यादा आहे आपली ती ओलांडत आहोत. म्हणजे राज्याचं जे एकूण सकल उत्पन्न आहे त्यापैकी आपल्यावर कर्जाचा भार जो आहे तो 25% वर जाणार आहे. त्याच्यामुळे आधी याचा विचार करा, गांभीर्याने विचार करा. आणि यंदाचं जे काही आर्थिक वर्ष आहे 2025-26 याच्यामध्ये 1,54,000 कोटी रुपयांचं फक्त व्याज आहे, म्हणजे 14% व्याजाची वाढ याच्यामध्ये आहे, हे लक्षात घ्या. त्याच्यामुळं तुम्ही नेमकं काय करणार आहात? म्हणजे आता हा जो प्रकल्प आहे 86,300 कोटी रुपयांचा, याचं नियोजन काय, कशा प्रकारे हा खर्च उभा केला जाणार आहे? आणि हे जे काही 20,787 कोटी रुपये जे उभे केलेले आहेत ते हुडकोकडून कर्ज घेऊन उभे केलेले आहेत, 2% जास्त व्याज दिलेलं आहे आणि मग ही रक्कम आता ती तरतूद म्हणजे ते कर्ज तुम्ही निर्धारित केलेलं आहे. आता प्रत्यक्ष भूसंपादन किती करणार आहे तुम्ही, किती हेक्टरचं करणार आहे, त्या म्हणजे त्याच्यामध्ये नेमकं किती तुम्ही कशा प्रकारे करणार आहे, काय रेट देणार आहात? आणि मग मूळ जे 12,000 कोटी रुपये आहेत त्या 12,000 कोटी रुपयांचा तो मोबदला म्हणून कसं वितरण होणार आहे, याचा कुठलाही कागद, माहिती, विवरण हे देण्यात आलेलं नाही, असा जोरदार आक्षेप जो आहे वित्त व नियोजन खात्याने त्या बैठकीमध्ये नोंदवलेला आहे. त्याची दखल किती घ्यायची हे आता राज्यकर्ते जे आहेत, महान सुपरमॅन, सुपर सीएम आणि विद्यमान सीएम devendrafadnavis यांनी ती काळजी घ्यायची, ते घेणार आहेत. कारण केंद्राने मंजुरी दिलेली शक्तीपीठाला. शेवटी कसं आहे, धार्मिक क्षेत्र जोडायचे, शेतकरी 4 दिवस ओरडतील, 4 दिवस बातम्या येतील, विरोध होईल, परंतु कसं आहे, महाराष्ट्राचा विकास करायचा. मग आता बाकीच्या शेतकऱ्यांनी किंवा शेतकरी नेत्यांनी जे काही प्रश्न उपस्थित केलेले आहेत ते नेहमीच उपस्थित करणार, त्याच्यामुळे पर्यावरणाची हानी होणार नाही वगैरे वगैरे, ते असं सगळं सांगितलं जाणार आहे. तो विषय वेगळा आहे. आता बघा, हा जो वित्त खात्याने जे म्हटलेलं आहे ते फार महत्वाचं आहे. मुळात कसं आहे की 2025-26चा अर्थसंकल्प याच्यामध्ये हे जे एकनाथ शिंदे यांच्याकडे जे MSRDC आहे त्याच्यासाठी 1457 कोटी रुपयाची फक्त तरतूद केलेली आहे. म्हणजे हे जे आहे 86,300 कोटी वगैरे किंवा भूसंपादनाचा खर्च मग आता पुढचे 5 वर्ष 10 वर्ष या पद्धतीने जाणार आहे. मग ह्या सुरुवातीच्या आर्थिक वर्षामध्ये तुम्हाला इतक्या इतका निधी पुरवला झाला असा अर्थसंकल्पामध्ये नाहीये. हे अर्थसंकल्प सोडून आहे, कारण सरकारला काय आहे, मोठं कर्तृत्व दाखवायचं, विकास करायचा आहे आणि तो विकास करू नका असं कोणी म्हणणार नाही, परंतु वित्तीय शिस्त जी आहे आणि दादा जे काही सलग अर्थमंत्री आहेत त्यांना ती आता करडी शिस्त दाखवायची, त्यांना ही संधी आलेली आहे आणि त्यांनी ती दाखवून दिलेली आहे. मग या अर्थसंकल्पामध्ये जसं MSRDC साठी 1457 कोटी रुपये तरतूद केलेली आहे, त्याप्रमाणे पायाभूत विकास महामंडळासाठी 1000 कोटींची तरतूद केलेली आहे. आणि सर्वांचं जे लाडकं खातं जे आहे सार्वजनिक बांधकाम खाते, मालदार खातं, त्याच्यासाठी 17,500 कोटी रुपयांची तरतूद केलेली आहे. त्याच्यामध्ये हे काही 12,000 कोटी नाही आहेत, लक्षात घ्या. हे 12,000 कोटी जे आहेत या 20,787 कोटी पैकी हे जे आहेत हे हुडकोकडून कर्ज हे अशा पद्धतीने आहे. मग आता पुढचं जे आहे, मग आता अजून प्रश्न विचारलेला आहे की तुम्हाला आता हे आकस्मिक म्हणजे पूर्ण असं हे अचानक तुम्ही ठरवलेलं आहे, हे काही तरतूद नव्हती. म्हणजे आता लोकांच्या दृष्टीने तुम्ही विधानसभा निवडणुकीच्या काळामध्ये आहे जरी रद्द केलं होतं, आता जरी तुम्हाला ड्रीम प्रोजेक्ट म्हणून ते करायचं आहे आणि एकनाथ शिंदे यांच्याकडे ते सगळं म्हणजे चाव्या सगळ्या त्यांच्याकडे आहेत. म्हणजे कसं आता PPPची पिपाणी कशी वाजवायची, पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप कुणाशी केली जाणार आहे? खाजगी गुंतवणूक तुम्ही आणणार आहात, कशा प्रकारे ती आणणार आहात? अभियांत्रिकी खर्च, बांधकाम खर्च हे कशा प्रकारे तुम्ही मॅनेज करणार आहात? मग काय काय करणार आहात? ते करत असताना आता प्रत्येक पै न पैचा हिशोब मला द्यावा लागणार आहे. आणि मी त्यासाठी म्हणजे महाराष्ट्राच्या जनतेला माझं दायित्व, माझी ती जबाबदारी आहे असं म्हणून आता अजितदादा पवार काय करणार आहे? हे कंट्रोल ठेवणार आहे. म्हणजे जसं बघा आता समृद्धी महामार्ग ठाकरे सरकारने ठरवलं होतं की आम्ही तो काही रद्द करणार नाही, आम्ही त्याचं काम करत राहू. बाकीचे प्रोजेक्ट रद्द केले होते, हे करत राहिले. त्यावेळेलाही अजितदादा पवार अर्थमंत्री होते आणि त्याही वेळेला एकनाथ शिंदे सुद्धा होते. मग आता काही एक वर्षभराच्या फरकाने काय आलं, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते, अजितदादा पवार तिथं पुन्हा आले अर्थमंत्री म्हणून. पुन्हा आता हे दुसरी टर्म सुरू झालेली आहे. ते जरी असलं तरी कसं आहे की मी मोदी शाह फडणवीसांचा लाडका की तू लाडका याच्यावरून ते सगळं चालू असतं. आणि मग आता कोणत्या खात्यामध्ये कसं खाता येतं, कसा हिशोब असतो, कशा प्रकारे टक्केवारी असते, हे काही ह्या नेत्यांना सांगायची गरज नाही. त्याच्यामुळं अजितदादा पवार यांनी अतिशय कडक भूमिका घेतलेली आहे. भलं आता ते काही devendrafadnavis यांच्या समोर ते काही बोलू शकणार नाही, कारण ड्रीम प्रोजेक्ट आहे त्यांचं, हे सगळं चालणार आहे. परंतु कसं आहे की माझ्या हातात छडी आहे, गुणवत्ता आणि पारदर्शक काम झालं पाहिजे, आर्थिक शिस्त लागायला पाहिजे. आणि मग सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे सांगत असताना वित्त नियोजन विभागाच्या अधिकाऱ्यांनी, म्हणजे अजितदादा पवार यांच्या अधिकाऱ्यांनी असं म्हटलेलं आहे की तुम्हाला महसूल कपात करावी लागणार आहे, महसूल कपात करावी लागणार आहे, आवश्यक खर्चांना कात्री लावावी लागणार आहे आणि मुख्य म्हणजे योजनांचं सुसूत्रीकरण, ह्या ज्या काही कल्याणकारी योजना आहेत त्याचं याच्यावर सगळं बालंट येणार आहे हे याच्यामुळे. मग ते जर येणार आहे आणि त्याची महसुली खर्चामध्ये कपात करावी लागणार नाही अशी परिस्थिती जर आणायची असेल, आवश्यक खर्च कमी करायची गरज नाही, तो केलाच पाहिजे अशी परिस्थिती आणायची असेल, योजनांसाठी त्या त्या योजनांसाठी पुरेसा निधी आणायचा असेल. आता लाडकी बहीण आदिवासी खर्च वाढीव केलेला आम्ही आदिवासीमध्ये, घ्या तो परत, सामाजिक कल्याण वाढीव केलेला आहे, घ्या तो परत, असं एकीकडे चालू असताना हे मध्ये शक्ती काय, शक्तीचं दर्शन कशासाठी आहे असा प्रश्न वित्त विभागाने विचारलेला आहे, आर्थिक शिस्तीमध्ये विचारलेला आहे. आणि मग कसं आहे की मुख्यमंत्री devendrafadnavis अर्थसंकल्प कसा वाचावा, कसा समजून घ्यावा यावर त्यांनी पुस्तक लिहिलेलं आहे.
आणि महाराष्ट्राचा विकास करायचा आहे. त्याच्यामुळे विकसित महाराष्ट्र 2047 साठी नागरिकांकडून त्यांनी प्रतिक्रिया मागवावं, त्यांच्या सूचना मागवलेल्या आहेत. ते काम कुणाला दिलेलं आहे? अर्थातच ते नियोजन खात्याचं काम आहे आणि ते अजितदादा पवार यांच्याकडे काम आहे. त्याच्यामुळे अजितदादा पवार एकनाथ शिंदे यांच्यावर किती राग असला आणि किती त्याच्यामुळे किती आर्थिक प्रश्न त्यांनी विचारलेले असले तरी अजितदादा पवार हे काही अडथळा ठरणार नाही. त्याच्यामुळे थोडीफार त्यांना आपली जरा सवलत दिली पाहिजे. आणि एकमेकांनी या दोघांनी कसं प्रसार माध्यमांसमोर ह्या दोघांनी एकमेकांवर दोघांना झाडल्याच पाहिजे. आणि त्यामुळे कसं आहे की devendrafadnavis हे गालातल्या गालात हसत आहे. तर ठीक आहे, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.